तुम्हाला मूळव्याध म्हणजेच पाईलचा त्रास आहे का? की तुमच्या कुटुंबात कोणीतरी या त्रासातून जात आहे का? शौचाला बसण्याची जी वेदना, जळजळ आणि मनात बसलेली भीती हे सगळं तुम्ही अनुभवत असाल तर एक छोटीशी सवय तुमचा त्रास अजून वाढवू शकते आणि ती म्हणजे चुकीचे खाणेपिणे. मित्रांनो, कदाचित तुम्ही विचार करत असाल खाण्याचं काय एवढं मोठं कारण असतं का? पण हो, जर पाईल्स असताना आपण योग्य आहार घेत नाही तर ही समस्या हळूहळू अधिक गंभीर होऊ शकते. म्हणून मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही अशा भाज्या ज्या तुम्हाला चांगल्या वाटत असतील पण त्या तुमच्या आरोग्यासाठी हानिकारक ठरतात. अगदी तुमच्या रोजच्या जेवणात असणारी एक भाजी सुद्धा पाईल्समध्ये जास्त त्रास देऊ शकते. मग या त्रासदायक भाज्या कोणत्या आहेत आणि त्या न खाता आरोग्यदायी पर्याय कोणते असू शकतात हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेल. म्हणून जर तुम्ही पचन सुधारून पाईल्सचा त्रास कमी करू इच्छित असाल तर व्हिडिओ एकदाही स्किप करू नका, थांबू नका, सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा, कारण पुढे काही आश्चर्यचकित करणाऱ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग आता एक महत्त्वाचा प्रश्न, पाईलचं खरं कारण काय असतं? तर याचा मूळ दोष आहे बद्धकोष्ठता, म्हणजेच पोट नीट साफ न होणे. जेव्हा मल घट्ट होतो किंवा शौचात जाताना जोर लावावा लागतो तेव्हा पाईलचं दुखणं हळूहळू वाढत जातं. आता तुम्हाला असं वाटेल की याचं आणि पाईलचं काय देणं घेणं आहे, तर खरं सांगायचं झालं तर याचा खूप मोठा संबंध आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की पाईल्स फक्त तिखट, मसालेदार किंवा गरम खाल्ल्याने होतो. काही अंशी हे खरं असलं तरी खरी गोम आहे ती घट्ट मल आणि शौचाच्या वेळी होणाऱ्या त्रासात. चुकीचं खाल्लं की पचन बिघडतं, त्यातून बद्धकोष्ठता निर्माण होते, कधी शौचाच्या वेळी आग आणि वेदना होतात. तेव्हा लोक चुकून एक गोष्ट करतात, ती म्हणजे क्रीम लावून शांत राहतात. पण हे सगळं वरच्यावर आहे, आतून इलाज केला नाही तर पाईल्स पुन्हा डोकं वर काढतं. आणि म्हणून आता गरज आहे ती खरी सुरुवात करण्याची, तुमच्या ताटातून अशा भाज्या काढून टाकण्याची ज्या तुमच्या पाईल्सचं दुखणं वाढवतात. मित्रांनो, आता आपण एक एक करून पाहणार आहोत अशा काही भाज्या ज्या पाईल्समध्ये खाणं टाळलेच पाहिजे, म्हणजे ही चूक पुन्हा पुन्हा होणार नाही आणि पाईल्स हळूहळू मुळापासून कमी होऊ लागेल. मित्रांनो, पहिली भाजी आहे वांगी. हो, वांगी ही खूप सामान्य भाजी आहे, पण पाईलच्या रुग्णांसाठी खूप वाईट आहे, कारण आयुर्वेदानुसार वांगी पित्त आणि वात दोष वाढवत असतात, त्यामुळे पाईलच्या वेदना वाढतात. वैज्ञानिकदृष्ट्या वांग्यांमध्ये सोलेलिन नावाचं एक कंपाऊंड असतं जे आतड्यांमध्ये ॲलर्जी किंवा चिघळ वाढवतं, त्यामुळे गॅस आणि बद्धकोष्ठता निर्माण होऊ शकते. म्हणून वांगी पाईल्समध्ये खाऊ नये. त्याऐवजी तुम्ही दुधी किंवा तोंडली खाऊ शकतात, जे पचनासाठी सॉफ्ट आणि सोपं असतं. मित्रांनो, दुसऱ्या क्रमांकावर जी भाजी येते ती म्हणजे फुलकोबी आणि पत्ताकोबी.
बऱ्याच जणांना असं वाटतं की ह्या भाज्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात. खरं आहे, पण पाईलच्या लोकांनी याचा वापर टाळावा. या भाज्यांमुळे शरीरात वात वाढतो, त्यामुळे गॅस होतो, पोट फुगतं आणि पाईल्समध्ये सूज व वेदना वाढवतात. फुलकोबीत रॅफिनोज नावाचं एक कार्बोहायड्रेट असतं, जे पचन मंद करतं आणि त्यामुळे त्रास अधिक वाढतो. त्याऐवजी तुम्ही मेथी किंवा पालक सारख्या हलक्या फायबरयुक्त भाज्या खा, ज्या पचायला सोप्या आणि उपयुक्त आहेत. मित्रांनो, तिसरा क्रमांक येतो तो म्हणजे कांदा आणि लसूण. हे दोघेही घरात रोज वापरले जातात, पण पाईल्स असताना याचं प्रमाण कमी ठेवा. कांदा आणि लसूण उष्ण प्रकृतीचे असतात, त्यामुळे जळजळ आणि दुखणं वाढवू शकतं. जर कांदा आणि लसूण वापरायचेच असेल तर कमी प्रमाणात शिजवून घ्या, पण कच्च्या स्वरूपात अजिबात टाळा. चौथं उदाहरण म्हणजे हिरवी मिरची आणि शिमला मिरची. जर पाईल्समुळे आधीच जळजळ होत असेल तर मिरची खाल्ल्याने त्रास अजून वाढतो. हिरवी, पिवळी, लाल किंवा कोरडी कोणतीही मिरची असो, ती पित्त वाढवते. शास्त्रीयदृष्ट्या पाहिलं तर यामध्ये कॅप्सिकन नावाचं एक द्रव्य असतं, जे पचन संस्थेला त्रास देतं आणि दुखणं वाढवत असतं. पाचवी भाजी आहे मटार. मटार फायबरयुक्त असली तरी पाईलच्या रुग्णांसाठी ही त्रासदायक ठरते. ही वातदोष वाढवते, पोट फुगवते, गॅस होतो आणि पचन मंद होतं. त्याऐवजी सीताफळ, तोंडलीसारखी सौम्य भाज्या वापराव्या, त्या पचायला हलक्या असतात. मित्रांनो, सहाव्या स्थानी येतो फणस म्हणजे जॅकफ्रूट. पाईल्स असताना फणस टाळणं शहाणपणाचं ठरतं. हे अतिशय जड आणि त्यात रेजिस्टन्स स्टार्च असतो, त्यामुळे बद्धकोष्ठता होऊ शकते. हे पचन बिघाडतं आणि पाईल्सचा त्रास सुद्धा वाढवू शकतो. मित्रांनो, ह्या 6 भाज्या होत्या ज्या पाईल्समध्ये जळजळ, सूज आणि वेदना वाढवण्याचं काम करतात. त्यामुळे अशा भाज्या ताटातून दूर ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पण एवढंच करून भागत नाही, जे त्रास देतं ते टाळणं खरंच गरजेचं आहे, पण जे उपयोगी आहे ते खाणंही तितकंच महत्त्वाचं आहे. चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या भाज्या आहेत ज्या पाईल्समध्ये फायदेशीर ठरतात. मित्रांनो, हलक्या आणि थंड तासीर असलेल्या भाज्या शरीराला आराम देतात आणि पचन सुधारतात. पण त्यातल्या काही खास भाज्या आहेत ज्या रोजच्या जेवणात घातल्या तर नक्कीच फायदा होतो. त्यातील पहिली भाजी आहे दुधी, पचायला अगदी हलकी आणि फायबरनी भरलेली. दुसरी आहे तोंडली, पचनासाठी उत्तम आणि थंड गुणधर्म असलेली. पालक फायबर भरपूर आणि शरीराला पोषण देणारी. सीताफळ सूज कमी करतं आणि जळजळ शांत करत असतं. प्रयत्न करा की ह्या भाज्या तुम्ही दर आठवड्यात एकदा तरी खाव्यात. या भाज्या रोजच्या आहारात घेतल्या तर पाईलचं दुखणं, बद्धकोष्ठता आणि जळजळ हळूहळू कमी होत जाईल. लक्षात ठेवा, पाईल्सपासून दूर राहायचं असेल तर औषधा इतकंच योग्य खाणं आणि राहणीमान बदलणं हे देखील महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया मूळ व्याधीबद्दल काही महत्त्वाची आणि नेहमी विचारली जाणारी प्रश्न आणि त्यांची उत्तरे थोडक्यात जाणून घेऊया.
पहिला प्रश्न असा की मूळव्याध म्हणजे काय? मूळव्याध किंवा Haemorrhoids म्हणजेच गद्दोदाराजवळ असलेल्या रक्तवाहिन्यांना सूज किंवा गाठी तयार होणे. हे रक्तवाहिन्या जास्त दाबामुळे सुजतात आणि त्या वेदना, जळजळ आणि रक्तस्राव सारख्या लक्षणांना जन्म देतात. साधारणपणे दोन प्रकारांमध्ये मूळव्याध वर्गीकृत करण्यात येतो, आंतरिक मूळव्याध आणि बाह्य मूळव्याध. आंतरिक मूळव्याध गद्दद्वाराच्या आत तयार होतो आणि बाह्य मूळव्याध गद्दद्वाराच्या बाहेर दिसतो. दुसरा प्रश्न आहे, मूळव्याध कशामुळे होतो? मूळव्याध होण्याचे मुख्य कारण म्हणजे शौच करताना जोर लावणे, जो बद्धकोष्ठतेमुळे होऊ शकतो. जास्त तिखट आणि मसालेदार अन्न खाल्ल्याने आणि पाणी कमी पिल्याने पचन प्रक्रिया खूप धीमी होते आणि मल गोठलेला किंवा कठीण होतो. याशिवाय एकाच जागी बसून राहणे, शारीरिक व्यायामाची कमतरता, गर्भवती महिलांमध्ये वजन वाढणे आणि अधिक वजन असणे हे देखील मूळव्याध निर्माण करू शकतात. मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे, मूळव्याधाचे लक्षण काय आहे? मूळव्याधाच्या लक्षणांमध्ये गद्दद्वाराजवळ सूज, वेदना, जळजळ, रक्तस्राव आणि शौच करताना तीव्र वेदना असू शकतात. काही वेळा गद्दद्वारात गाठ निर्माण होतात. शौच करताना किंवा नंतर रक्तस्राव होणे हे लक्षण गंभीर मूळव्याधाचे आहे. कधीकधी पचनतंत्राशी संबंधित समस्या देखील दिसतात, जसे की पोट फुगणे, गॅस होणे हे सुद्धा मूळव्याधाचे लक्षणे आहेत. मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे की मूळव्याध टाळण्यासाठी काय करावे? मूळव्याध टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचे म्हणजे पचन व्यवस्थापन, नियमित व्यायाम, आहारात फायबरची भरपूर मात्रा आणि पाणी जास्त पिणे हे महत्त्वाचे आहे. ताज्या भाज्या, फळं, शाकाहारी पदार्थ आणि अधिक फायबर्स असलेले पदार्थ खा. शौच करताना जोर न लावणे, झोपायच्या वेळी चांगला पोश्चर ठेवा आणि इतर शारीरिक क्रिया जास्त करण्याचा प्रयत्न करा. आणि हो, तिखट अन्न आणि प्रोसेस फूड नक्की टाळा. मूळव्याध वयाच्या कोणत्या वयात होतो? मूळव्याध कोणत्याही वयात होऊ शकतो, पण 30 ते 50 वर्षाच्या लोकांमध्ये हे अधिक प्रमाण दिसून येते. याचे कारण म्हणजे पचनाशी संबंधित समस्या आणि जीवनशैलीमध्ये केलेला बदल. पण या वयात आणि यानंतर जास्त वजन वाढल्याने आणि जीवनशैलीत झालेल्या बदलामुळे मूळव्याधीची समस्या जास्त होऊ शकते. त्यामुळे या वयातील लोकांनी विशेष काळजी घ्यायला हवी. मूळव्याधीचे निदान कशी होते? मूळव्याधीचे निदान डॉक्टरांच्या तपासणीवर आधारित असते. यासाठी गुदद्वाराची शारीरिक तपासणी केली जाते आणि काही वेळा अनस्कोप या साधनाचा वापर करून आतल्या भागाची सुद्धा तपासणी केली जाते. गुदद्वाराच्या आसपास सूज आणि रक्तस्राव होणे हे निदान करण्यासाठी महत्त्वाचे संकेत आहे. मूळव्याधाला आयुर्वेदिक उपचार फायद्याचे आहेत का? हो, आयुर्वेदाने मूळव्याधावर अनेक प्रभावी उपचार दिलेले आहेत.
आयुर्वेदामध्ये विशेषतः ताक, आवळा, लिंबू आणि धनिया यांच्या वापराने मूळव्याधीचा त्रास कमी होतो. याचबरोबर आयुर्वेदामध्ये काही औषधी वनस्पती आणि तेल वापराने मूळव्याधीचे लक्षण कमी करण्यास मदत होऊ शकते. जर तुम्ही आयुर्वेद उपचारांचा विचार करत असाल तर एक अनुभवी आयुर्वेदिक डॉक्टरांचा नक्की सल्ला घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र नातेवाईकांना जरूर शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, शिकत राहा आणि स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देत चला. मित्रांनो, इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.